कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
लोटे MIDC परिसरात अतिवृष्टीमुळे गंभीर पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. काही रासायनिक कारखान्यांच्या संरक्षण भिंती पाण्याच्या प्रवाहात अडथळा ठरल्याने परिसरातील जिल्हा परिषद शाळेत पाणी शिरले. शाळा पूर्णपणे पाण्याखाली गेल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक साहित्य आणि इतर वस्तूंचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे. गावामध्ये पाणी साचल्याने नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यामुळे त्यांचे मोठे हाल झाले आहेत. या गंभीर परिस्थितीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. प्रशासनाने तातडीने या घटनेची दखल घेऊन योग्य उपाययोजना करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. कारखान्यांच्या व्यवस्थापनाने अधिक दक्षता घेऊन भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. संरक्षण भिंतीमुळे निर्माण झालेल्या या पूरपरिस्थितीवरती तात्काळ तोडगा काढण्याची आवश्यकता आहे.
गेले 2-3 दिवस सातत्याने मुसळधार पाऊस पडतोय आणि या पावसाचे परिणाम आवाशी गणेशनगरमध्ये प्रचंड पाणी भरते. लोकांच्या घरामध्ये पाणी, शाळेमध्ये पाणी, संपूर्ण हायवे ते गणेशनगर मालकरवाडीकडे येणाऱ्या संपूर्ण मार्गावर पाणी, 2-2 2.5-2.5 फूट पाणी आणि अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे प्रचंड लोकांचे, नागरिकांचे हाल होत आहेत आणि हे सातत्याने घडतंय. गेले अनेक वर्ष हे सातत्याने घडत आलेलं आहे. प्रत्येक वर्षी पाणी भरते, लोकांच्या घरामध्ये जाते, लोकांचं आर्थिक आणि सगळंच नुकसान होतंय. तर यावर काही उपाययोजना ठोस होणे गरजेचे आहेत. MIDCच्या अधिकाऱ्यांना सुद्धा त्यासाठी पाचारण करण्यात आलेलं आहे. आमची एक मागणी आहे की नैसर्गिक जे पाण्याचे मार्ग होते ते सांडपाणी वाहण्याचे, तर ते नैसर्गिक प्रवाह हे कंपन्यांनी कारखान्यांकडनं काही प्रमाणामध्ये ते बंद केले गेले किंवा ते पुरेसे ठेवले न गेल्यामुळे बऱ्याच वेळा हे पाणी त्यांच्या कंपाऊंडमधून जात नाही, त्याचा निचरा होत नाही. तर MIDCच्या अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करून प्रशासनाच्या कंपन्यांनी सुद्धा या संदर्भात गंभीर दखल घेऊन पाण्याचे सगळे नैसर्गिक प्रवाह आहेत ते मोकळे करावेत अशी आमची मागणी आहे.
ही मालकरवाडी मराठी शाळा पाचवीपर्यंत वर्ग इथं भरतात. बालवाडी ते पाचवीपर्यंत असे 7 वर्ग आहेत तिथे. लहान लहान मुलं आहेत. आणि हा इथे मागे इथे गावाला जोडणारा वाडी रस्ता आहे, तो बंद झाला या पाण्यामुळं. पूर्वी पाणी हे सलग जायचं, ते तारेच कंपाऊंड होतं हार्डीला कंपनीचं, पण घराने जागा घेतल्या आणि तिथं भिंत बांधल्यामुळं सगळं पाणी इथं तुंबतं धरणासारखं. त्यामुळे शाळा इथं बंद ठेवायला लागलेली आहे.
आज जर तुम्ही बाजूला बघितलं तर ही आवाशी मालकरवाडी शाळा आहे आणि ह्या मालकरवाडीच्या शाळेतील सगळे विद्यार्थी जे आहेत ते इथे शिकायला येतात. आणि शाळा फार लहान मुलांची आहे, पहिली ते पाचवीपर्यंत मुलं आहेत बालवाडीपर्यंत. आणि आता इथे कमीत कमी आता आम्ही थोड्या वेळाने पूर्वी येण्यापूर्वी जवळजवळ कमरेभर एवढं पाणी इथं साठलं होतं. तर खूप भयानक परिस्थिती आहे.
याला कारण एवढंच की जो पाणी वरून अक्षरशः गावातून जो पाणी येतोय तो नैसर्गिकरित्या जसं नाल्याला जायला पाहिजे होतं तसं तो जात नाही.
पूर्वी जायचा.
आणि आम्ही आता पाहणी केल्याच्या नंतर साईडला घरडा कंपनी आणि नेरोलॅक कंपनी या दोन कंपन्यांचे वॉल कंपाऊंड आहेत. त्या कंपाऊंडमधून जे पाणी जसं पाहिलं त्या पलीकडे जो नाल्याला जो नैसर्गिक आपला जो मार्ग होता त्याला जसं जायला पाहिजे तसं पाणी आम्ही पाहतोय की जात नाही. पाणी साठतंय आणि मग ओव्हरफ्लो होऊन पाणी त्यांच्या नाल्यामध्ये होतं. तर त्यासाठी आम्ही MIDCच्या अधिकाऱ्यांबरोबर सुद्धा संपर्कात आहोत. लवकरच ते इथे पोहोचतील आणि आम्ही ह्या गोष्टींची सखोल त्यांच्याबरोबर चर्चा करू आणि लवकरात लवकर हा पाणीचा निचरा कसा होईल त्याच्यासाठी आम्हाला MIDCने पण सहकार्य करायला हवं आणि संबंधित जे दोन कारखाने आहेत त्या कारखान्यांच्या कंपाऊंडमुळे हा जो पाणी साठतोय त्यांनी सुद्धा लवकरात लवकर याचं सहकार्य करावं आणि मुलांचं शिक्षणाची कुठल्याही प्रकारे अडचण होऊ नये याची काळजी त्यांनी पण घ्यायची आणि MIDC वाल्यांनी पण घ्यायची.